नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं समर 2025चं वेळापत्रक या ठिकाणी विद्यापीठानं आज जाहीर केलेलं आहे. तुम्ही संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जाऊन हा वेळापत्रक या ठिकाणी बघू शकता. आज जर तुम्हाला अपडेट झाला नसेल तर उद्यापर्यंत हा वेळापत्रक अपडेट होऊन जाईल. ज्या मागच्या लेक्चरमध्ये आपण सांगितलेलं होतं त्या पद्धतीनं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये CGCS old pattern, CBCS आणि नवीन NEP जे लागू झालेलं आहे, याच्यामध्ये ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट यासोबत काही जे काही कोर्सेस आहेत या सर्वांचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची सूचना अशी आहे विद्यार्थ्यांना की वेळापत्रक बघत असताना तुम्ही CBCS pattern आहात का, तुम्ही ओल्ड पॅटर्नला आहात का, तुम्ही NEPमध्ये शिकत आहात का, म्हणजे तुमचं जे स्ट्रीम आहे ती NEP आहे, CBCS आहे की ओल्ड जी CGS नावाची होती ती आहे, हे पडताळणी करून बघा. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा वेळापत्रकामध्ये CBCS, NEP आणि CGS याच्यामुळे गोंधळ निर्माण होतो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या परीक्षेला जाईपर्यंत त्यांना माहीत राहत नाही. त्यामुळं पुन्हा जो काही तुम्हाला टाईमटेबल पाहिजेत असेल त्या टाईमटेबल संबंधित महाविद्यालय जे असेल तुमचं, त्या संबंधित महाविद्यालयाच्या तुमचं जे सब्जेक्ट टीचर असेल किंवा तुमचा HOD असेल त्यांना तुम्ही ते कन्फर्म करून घ्या की आमचा हाच विषय आहे आणि आमचं हेच वेळापत्रक आहे. म्हणजे तुमचं आता जे चालू वर्षाची मुलं आहेत फर्स्ट इयर त्यांचं NEP आहे, जे सेकंड इयर आणि फायनल इयरला आहेत त्यांचं CBCS आहे आणि जे विद्यार्थी ओल्ड आहेत म्हणजे फर्स्ट इयरला पण नाही, सेकंडला पण नाही आणि फायनलला पण नाहीत, अशा विद्यार्थ्यांचं जे जुनं पॅटर्न आहे ते आहे CGS. तर हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही वेळापत्रक बघत असताना किंवा डाउनलोड करत असताना तुमचं पॅटर्न कोणता आहे तो बघून घेणं फार महत्त्वाचं आहे. अजून दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे विद्यार्थी या ठिकाणी कॉमर्सचे असतील, बी कॉमचे, आणि त्यांनी आत्तापर्यंत बी कॉमचे statistic, income tax, corporate account, company account, financial account, advance accounting, management accounting आणि कॉस्ट अकाउंटिंग याबाबतचे जे काही कोर्सेस आहेत, त्यासोबत एम कॉमचे कोर्सेस आहेत अकाउंटचे, जर तुम्ही बॅच जॉईन केलेली नसेल तर आपलं एक ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं. इथं बघा तुम्ही, असा लोगो या ठिकाणी दिसेल प्ले स्टोअरला, तुम्ही तसा लोगो या ठिकाणी जे आहे तसा ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला जर अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा दिलेली आहे, ती लिंक तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये कोर्स दिलेली आहेत, कमी फी दिलेली आहेत. परीक्षेला अजून 1, 2, 3 महिने तुमच्यापर्यंत आहे तुमच्या पॅटर्ननुसार. तर तुम्ही या ठिकाणी एक संधी तुमच्यापर्यंत आहे की तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा डिस्क्रिप्शन बॉक्स जे असते खाली जे टायटल दिलेलं असते आपलं समर 2000 खाली टायटल दिलेलं असेल की Time Tebal release, तर त्याच्या खाली डिस्क्रिप्शन असते, त्याच्यामध्ये आपण ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. तुम्हाला फक्त ते डिस्क्रिप्शनच्या बाजूला क्लिक करायचं आहे आणि तिथं जे लिंक आहे तिला क्लिक करायचं आहे. लिंकला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती त्या ठिकाणी घेऊन जाणार, तिथून तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही हवा असलेला तुमचा जो तुमचा वर्ग आहे त्या वर्गाचा तुम्ही कोर्स त्या ठिकाणी अकाउंट, स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स या विषयाचे कोर्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. पुन्हा आपल्या सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. अजून तुमच्याकडे 2 महिने आहेत, 1 महिने 3 महिने याच्या चांगल्या पद्धतीने अभ्यास होऊ शकतो आणि तुमचा विषय क्लिअर होऊ शकतो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.